काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती झाली. आता सर्वांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे सोलापूर शहर आणि जिल्हा कार्यकारिणीत कोणाची वर्णी लागणार याची. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते-पाटील यांनी 3 महिन्यांपूर्वी राजीनामा दिला आहे. तर दुसरीकडे शहराध्यक्षपदासाठी देखील मोठी रस्सीखेच पाहायला मिळत आहे. या घडामोडीत खासदार प्रणिती शिंदे यांच्या मनात काय चाललंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेससह महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या. या निवडणुकीत महाविकास आघाडीचा सुफडा साफ झाला. सोलापुरात तर काँग्रेसच्या एकही जागा निवडून आली नाही. या दरम्यान आता काँग्रेस कार्यकारिणीत मोठे बदल होणार असल्याच्या चर्चा आहेत. यात जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष यांच्या निवडीचा समावेश आहे. जिल्हाध्यक्ष पदासाठी सुरेश हसापुरे यांचं नाव चर्चेत आहे, तर शहराध्यक्ष पदासाठी चेतन नरोटे आणि मनोज यलगुलवार शर्यतीत आहेत. मात्र अंतिम निर्णय वरिष्ठ नेत्यांकडूनच घेतला जाणार आहे. पदाधिकारी निवडीमध्ये खासदार प्रणिती शिंदे यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. त्यांची मतदारसंघात चांगली पकड आहे. याशिवाय त्यांना स्थानिक राजकारणाबद्दलची जाण आहे. यामुळे त्या ज्या नावाची शिफारस करतील त्यांच्या गळ्यात पदाची माळ पडण्याची दाट शक्यता आहे. सध्या इच्छुकांमध्ये उत्सुकता असून आता काँग्रेसच्या स्थानिक राजकारणाला वेग येण्याची शक्यता आहे. लवकरच या बदलांची अधिकृत घोषणा होईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.